सम्राट युवा क्रांती संघटना दक्षिण मुंबई टीमचा आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा. मुंबई, महाराष्ट्र. सम्राट युवा क्रांती संघटना दक्षिण मुंबई टीमने नुकतेच माननीय आनंदराज आंबेडकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद तुकाराम सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण मुंबईतील संपूर्ण टीमने आंबेडकर यांच्या समवेत उभे राहून सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दीपक लक्ष्मण चव्हाण, संपर्क प्रमुख नवनाथ वैजनाथ कदम, कार्याध्यक्ष परशुराम कुडम लल्लू, उपाध्यक्ष बबलू वर्मा आणि जोसेफ नायडू उपस्थित होते.
पालिकांचं इलेक्शन येत आहे, महानगरपालिकांचं येत आहे, झेडपी, पंचायत समिती अशा स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शन येत आहे आणि त्यामध्ये आंबेडकरी कार्यकर्ता कुठेतरी त्याचं अस्तित्व दिसलं पाहिजे, त्याला खऱ्या अर्थानं सन्मान मिळाला पाहिजे. यासाठी म्हणून आपण या इथे एकनाथ शिंदेबरोबर आपण युती केलेली आहे आणि त्याचा प्रचंड मोठा प्रतिसाद या महाराष्ट्र आणि देशभर उमटत आहे. अनेक लोक आज या इथे आपल्याला जॉईन होत आहेत रिपब्लिकन सेनेमध्ये. आज तुम्ही सकाळ आत्ता मगाशी आला पाच वाजता, तर इथे रामदास आठवलेचे नगर तालुक्यामधून प्रचंड मोठ्या संख्येने लोक आले. आता तुमच्या समोर इथं ऐरोलीचे वंचितचे आलेले आहेत, ईशान्य मुंबईतले वंचितचे आलेले आहेत. अनेक लोक दर दिवशी इथे हजारोच्या संख्येने या रिपब्लिकन सेनेमध्ये सहभागी होत आहेत.
भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज महाराष्ट्राची कुठेतरी दिशा बदललेली दिसते आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे डिसिजन घेतलेलं आहे, आज जी युती माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर केलेली आहे, तर त्या युतीला महाराष्ट्रातले सर्व बहुजन समाज त्यांच्याबरोबर आज जुळलेला आहे. आणि मी सम्राट युवा क्रांती संघटनाच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष आनंद तुकाराम सुरवसे आणि माझी संपूर्ण संघटना घेऊन त्यांच्याबरोबर जुळलेलो आहे आणि आमचं त्यांना समर्थन आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
सल्लागार म्हणून अजिजूर मंडल, सलीम शेख, मोहम्मद शेख, आजम शेख आणि सोहेल शेख यांनीही आपला सक्रिय सहभाग नोंदवला.
संस्थेच्या महिला आघाडीनेही या पाठिंब्यात महत्त्वाची भूमिका बजावली. महिला अध्यक्ष शबनम शेख, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वंदना ठोसर आणि उपाध्यक्ष जाईदा शेख यांनी नेतृत्व केले. महिला सल्लागार म्हणून शिरीन शेख, रुबीना शेख आणि सलमा शेख यांनीही उपस्थिती लावली. सम्राट युवा क्रांती संघटना ही समाजातील विविध स्तरातील तरुणांना एकत्र आणून सामाजिक कार्यासाठी प्रेरित करणारी संघटना आहे. आनंदराज आंबेडकर यांना दिलेल्या या पाठिंब्यामुळे संघटनेचा सामाजिक आणि राजकीय प्रभाव अधिक वाढेल अशी अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण superfast twenty four news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.